भक्तिभावाने ओथंबलेले शिवशक्तीचा अनादी स्रोत, स्वतः भगवान शंकर जेथे वास करतात ते स्वर्गाहून सुंदर अशा माता नर्मदेच्या पवित्र काठावर वसलेले अतिप्राचीन आणि पुण्यतीर्थ जे बारा ज्योतिर्लिंगापैकी महत्वाचे चौथे ज्योतिर्लिंग ते म्हणजे ओंकारेश्वर. ओंकारेश्वर मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात असून येथे विमान, रेल्वे आणि रस्ते मार्गाने सहज पोहोचता येते. इंदूर व खंडवा हे जवळचे स्टेशन असल्याने बस किंवा टॅक्सी आरामात मिळते. माता नर्मदेचे विहंगम असे दृश्य, रस्त्याने सुंदर नजारा बघत ओंकारेश्वरला पोहोचलो संध्याकाळी सहा वाजता. स्वागत आहे तुमचं भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महत्वाचं ज्योतिर्लिंग असलेल्या ओंकारेश्वरला. ओंकारेश्वर पोहोचल्यानंतर अंधार झाल्याने दुसऱ्या दिवशी पहाटे दर्शन घेण्याचे ठरवले. जेवण झाल्यानंतर हॉटेल समोरच थोडं नाच गाण्याचा आनंद घेतला. हॉटेलमध्ये आराम झाल्यानंतर पहाटे चारलाच उठून आम्ही पोहोचलो आंघोळीसाठी पवित्र नर्मदा मातेच्या घाटावर. सकाळचे सहा वाजलेत. एवढ्या थंडीतही भाविक या नर्मदा नदीमध्ये आंघोळ करूनच मग ओंकारेश्वराचं दर्शन घ्यायला जातात. यात्रेकरूंची अशी श्रद्धा आहे की या नर्मदा नदीत स्नान केल्याने मनुष्य पापमुक्त होतो.
नर्मदे हर.
नर्मदे हर बम बम. घाटावर आंघोळ झाल्यानंतर येथून आपल्याला दर्शनासाठी पुढे जाता येते. वीस पंचवीस मीटर पुढे आल्यानंतर या साईडला ममलेश्वर ज्योतिर्लिंग आहे आणि इकडं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. दोघं ज्योतिर्लिंग एकच गणले जातात. आता आपण जातोय ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगला. नंतर दर्शन घेऊ ममलेश्वरांचं. समोर ओंकारेश्वर, मध्ये नर्मदा आणि बाजूला ममलेश्वर ज्योतिर्लिंग. ओंकारेश्वराचे दर्शन झाल्यानंतर ममलेश्वरांचे दर्शन करणे गरजेचे आहे, तेव्हाच ही यात्रा संपूर्ण मानली जाते. हा आहे झुलता आणि तेवढा सुंदर ब्रिज, याला ममलेश्वर पूलही म्हणतात. हा पूल पार करूनच नदीच्या त्या पलीकडे मंदिराजवळ जाता येते.
नमस्कार.
हे दोघं मित्र कधी नाशिकला भेटत नाही, आज योगायोग बघा ओंकारेश्वरला भेटले, ते बी भरपूर वेळ. कसं वाटलं दर्शन झालं?
एकदम छान, एकदम दर्शन झालं, एकदम छान वाटलं.
आता कुठं?
आता उज्जैन.
उज्जैन.
आणि मित्रानेच व्ही आय पी मार्गाने दर्शनासाठी व्यवस्था करून दिली.
डायरेक्ट समोर, एवढ्या लाईनीत बी यायची गरज नाही, डायरेक्ट समोर.
बापरे, आता पोहोचलो मुख्य गर्भगृहात, जेथे शिवलिंग आहे.
च नमः शंकराय च मयस्कराय च नमः.
दर्शन झाल्यानंतर मुख्य सभा मंडपात गुरुजींकडून अभिषेक व विधिवत पूजा करून दर्शन संकल्प सोडला जातो.
प्रभो निर्भम कुरुदेवा सर्व कार्येषु सर्वदा नमस्ते.
भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी हे महत्वाचं चौथं ज्योतिर्लिंग. आणि योगायोग बघा, माझं बी हे दर्शन घेण्याचं चौथं तीर्थक्षेत्र. सुरुवातीला त्र्यंबकेश्वर, नंतर भीमाशंकर, नंतर महाकालेश्वर आणि आता ओंकारेश्वर. हे चारही ज्योतिर्लिंगाचे व्हिडिओ बनवले, ते आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता.
जय हो शंकरा.
हे ज्योतिर्लिंग नर्मदा नदीच्या तीरावर वसलेलं आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग एका टेकडीवर आहे. टेकडीच्या एका बाजूने नर्मदा नदी वाहते आणि दुसऱ्या बाजूने कावेरी नदी.
नदी येथे दोघांचा संगम होतो.
आणि ही टेकडी आकाशातून पाहिली तर ओम आकाराची दिसते, म्हणून याला ओंकारेश्वर असे म्हणतात. दर्शन झाल्यानंतर थोडं खाली उतरल्यावर समोरच नर्मदा नदी दिसते आणि इकडे परिक्रमा. आपण नर्मदा नदीत स्नान केल्यावर त्या पुलावरून आलो. तिकडं मंदिर आहे, त्या मंदिरात दर्शन करून इथून या रोडाने परिक्रमा चालू करतोय. हा परिक्रमा मार्ग. परिक्रमा बरोबरच आपल्या बरोबर ही नर्मदा नदी वाहते. ते दृश्य इतकं सुंदर वाटतं की आपण पायी जातोय, कुठलाच थकवा जाणवत नाही. गणेश मंदिर, नर्मदे हर, नर्मदा माता मंदिर. परिक्रमा दरम्यान आपल्याला असे अनेक धार्मिक आणि महत्वाचे मंदिरे लागतात. शिव मंदिर, केदारेश्वर मंदिर. खूप जुनं मंदिर आहे हे, तेराव्या शतकातील असेल बहुतेक. मध्ये शिवलिंग आहे. नर्मदे हर.
परिक्रमेदरम्यान आपल्याला हे माकडं रस्ताही अडवू शकतं, त्यामुळे येताना पिशव्या जरा सांभाळूनच घ्या.
जटाशंकरी हर नमः पार्वती पते हर हर महा
हर हर महादेव. रामकृष्ण तपोवन आश्रम. हा, काही ठिकाणी आपल्याला असे पायरी मार्गही लागतो आणि काही ठिकाणी माती. ही परिक्रमा सहा ते सात किलोमीटर अंतर आहे आणि तिला पूर्ण करायला दोन ते अडीच तास लागतात. आता आपण नर्मदा कावेरीचा जेथे संगम होतो त्या पवित्र जागेवर आलो आहोत. या ठिकाणी कावेरी आणि नर्मदा नदीचा संगम होतो. ही आहे कावेरी नदी अशी वाहते आणि ही आहे नर्मदा नदी, तिथं जाऊन मिळतो. दोघांचा या ठिकाणी संगम होतो. आता आलो आहोत द्वारकाधीश श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर. असं म्हणतात येथे शिवला चणा डाळ चढवले तर आपण कर्जमुक्त होतो. नर्मदे हर. आतापर्यंत दोन किलोमीटरची परिक्रमा पूर्ण झाली. त्या बाजूला आपल्या बरोबर नर्मदा नदी होती आणि आता याच्या पुढं कावेरी नदी जे आपल्याला साथ करते. हा आहे धर्मराज द्वार. हा दरवाजा मराठ्यांनी बनवला होता. राधाकृष्ण मंदिर, भोले बाबा की जय हो.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे
भोले शंकर, कृष्ण भगवान, कालिका मंदिर, गौरी सोमनाथ मंदिर. हा, खूप भव्य मंदिर दिसतं. शिवलिंग पाच फुटाचे असेल. ओम श्री पाताली हनुमानजी. हनुमानची झोपलेल्या अवस्थेत मूर्ती आणि ही भगवान शिवची विशाल मूर्ती जी नव्वद फूट उंच आहे. राजराजेश्वरी मंदिर. आता आपण आलो आहोत आद्य गुरु शंकराचार्य यांच्या महान मूर्तीजवळ.
आद्य शंकराचार्य भगवान की जय. आद्य शंकराचार्यांनी इतकी भक्ती केलेली देवाची, इतके श्रेष्ठ भक्त आहेत ते. त्यांच्या त्या योग सामर्थ्याने, त्यांच्या त्या भक्तीमुळे, त्यांच्या त्या जपतपामुळे त्यांना भगवंतांनी इतकी शक्ती दिली. पांडुरंग कसा होता? निर्गुण निराकार होता. त्याला आकार दिला संतांनी, नावारूपाला आणलं संतांनी. ते त्याचं वर्णन अं, यांनी केलेलं आहे. अं, अभंगाद्वारे किंवा ग्रंथाद्वारे आपण ते ऐकतो, वाचतो. पण मग देव ओळखायचा कसा? हा देव पांडुरंग कसा आहे, अं, भगवान शंकर कसे आहेत, भगवान श्रीकृष्ण कसे, प्रभू रामचंद्र कसे आहेत, हे ओळखायचे कसे? तर त्यांनी त्यांचं वर्णन करून ठेवलं. आद्य शंकराचार्यांनी भगवंताची ओळख करून दिली मानवाला. म्हणून अशा शंकराचार्यांना कोटी कोटी नमन, कोटी कोटी प्रणाम.
आता आपण आलो आहोत पुरातन सिद्धेश्वर मंदिरला. या मंदिराला एकूण बारा दरवाजे आहेत, म्हणून याला बारा दरवाजी मंदिर असंही म्हणतात. असं म्हणतात की पांडवांनी हे मंदिर बांधलं होतं आणि तोडलं कोणी हे सर्वांनाच माहिती आहे. बघा ना, तुटलेलं मंदिर तरी किती सुंदर आहे. सुस्थितीत होतं तेव्हा कसं दिसत असेल. आणि मंदिरात आहे सुंदर शिवलिंग. मंदिराचे पिल्लर बाकी उरलेले आहेत, त्याच्यावरच किती सुंदर नक्षीकाम दिसतं. या मंदिराजवळ आल्यावर आपली जवळजवळ परिक्रमा पूर्ण झाल्यासारखीच आहे, कारण अर्धा एक किलोमीटर असेल आता. आणि हा आहे नर्मदा डॅम.
मित्रांनो, परिक्रमा जवळजवळ संपत आली आहे. दोन अडीच तास लागले आम्हाला परिक्रमा पूर्ण करायला. दोन किलोमीटर तर नर्मदा नदी बरोबर होती. पुढे कावेरी नदीने अर्धा किलोमीटर आम्हाला साथ दिली. नंतर तीन ते चार किलोमीटर जंगलातील वन्य पक्षी, प्राणी आणि झाडांनी आम्हाला साथ दिली. शिवाय ठिकठिकाणी मंदिरं भेटले. प्रत्येक मंदिरात दर्शन घेतल्यानंतर तिथून परत नवीन ऊर्जा मिळायची. त्यामुळे चालायला कुठंच अशी अडचण आली नाही किंवा थकल्यासारखं वाटलं नाही. वेळ कुठं गेला कळाला नाही, खूप मजा आली.
ओंकारेश्वर मंदिरापासून सुरू झालेली ही परिक्रमा त्याच मंदिरावर येऊन थांबते. सूर्यास्त झाला, चला ममलेश्वर ज्योतिर्लिंगचं दर्शन घेऊ.
आता आपण आलो आहोत ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात.
मंदिर खूप जुनं आहे, पण तेवढं सुंदर दिसतं. अहिल्याबाई होळकर यांनी हे मंदिर बांधल्याचं सांगितलं जातं. आजूबाजूला छोटे मोठे मंदिरही दिसतात.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ येथे संपवतो. पुन्हा भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये.
बोला भगवान ओंकारेश्वरांची जय.
भगवान ओंकारेश्वरांची जय.